लोकमान्य नगर बचाव कृती समितीच्या वतीनं आज लोकमान्य नगर येथील शेकडो नागरिकांनी थेट आमदार हेमंत रासने यांच्या कार्यालयावर धडक दिली. यावेळी सहकुटुंबासहित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासन आणि बिल्डर भांडणार आहे. तिसरी गोष्ट, एक एक मिनिट, तिसरी अहो तिसरी गोष्ट, आठशे तीन लोक एकत्र येऊ शकतील का? नाही नाही, ते कशाला साहेब, आमच्या पुरतं बोलू ना साहेब, विषय घालू डायव्हर्ट करू नका. तुम्ही सोळा एकरवरच बोला, विषय प्लीज डायव्हर्ट. बावन्न सोसायट्याबद्दलच बोला, कृपा करून इथं कसबा आणि इकडे नका सांगू. गडकरींचा आम्हाला आठशे तीन पैकी नव्वद टक्के लोकांच्या सह्यांची पत्र देतो. आमचे बिल्डर फायनल झाले. ऐका एक मिनिट, आता मी सांगतो, ऐका तर आमचे प्लॅन, आमची पूर्ण पोझिशन सांगतो, सगळं सांगतो आणि मग तुम्ही नव्वद टक्के लोकांचे सीएम कडे पत्र द्या की या लोकांना
पुणे शहरातील मध्यवर्ती भागात वसलेले लोकमान्य नगर येथील म्हाडाच्या इमारतींचे अनेक प्रश्न उद्भवलेले आहेत. त्या अनुषंगाने येथील रहिवाशांनी स्वतःच्या घराचा विकास स्वतः विकसक नेमून करण्याचे ठरवले. तसे विकसक नेमले, परंतु आमदार हेमंत रासने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून एकल विकासाच्या नावाखाली स्थगिती आणली. त्यामुळे लोकांच्या घराच्या पुनर्विकासाचे स्वप्न भंगले आहे. त्यामुळेच नागरिकांनी कुटुंबासह आमदार हेमंत रासने यांच्या कार्यालयावर आज धडक दिली. या ठिकाणी जमलेल्या नागरिकांनी हातात फलक घेऊन रासने यांचा निषेध केलाय. आमची स्वप्ने आम्हाला बघू द्या, आम्हाला गृहीत धरू नका, पुनर्विकासाला त्वरित मंजुरी द्या अशा घोषणांनी नातूबाग परिसर नागरिकांनी दणाणून सोडला. कार्यालयावर रासने उपस्थित नसल्याने नागरिक अजून संतप्त झाले. तब्बल अर्ध्या तासानंतर रासने आले. यावेळी रासने आणि नागरिक यांच्यामध्ये पाऊण तास शाब्दिक खडाजंगी झाली. नागरिकांनी आमदारांना खडेबोल सुनावले. आम्हाला आमची स्वप्न साकार करू द्या, आमच्या घरांवर विकासकांवर आणलेली स्थगिती अगोदर उठवा, मगच चर्चा अशी नागरिकांनी ठाम भूमिका घेतली. परिणामी गोंधळातच वादळी चर्चा झाली. आम्हाला आमची स्वप्न पाहू द्या आणि पूर्ण करू द्या, आम तुम्ही मध्यस्थी करण्याची गरज नाही, आणलेली स्थगिती त्वरित हटवा, एकल विकासाला आमचा विरोध आहे, आमचा आम्हाला विकास करू द्या, रहिवाशांना विचारात घेऊनच स्वतः रहिवाशांना घरांचे पुनर्विकास करू द्या असं निवेदन यावेळी नागरिकांनी रासने यांना दिलंय.
आणि हे सगळं झालेलं आहे. आता कॉर्पोरेशनला काही सोसायटीचे प्लॅन सँक्शन आहेत, वीस ते पंचवीस प्लॅ सोसायट्यांना अप्रुव्हल म्हाडाने दिलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हा माननीय जे आमदार हेमंत रासने आहेत, त्या हेमंत रासनेंनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलं आणि एकत्रीकरणाचा प्रस्ताव दिला, म्हणजे जे क्लस्टर एक आहे त्या करण्याचा प्रस्ताव दिला आणि त्या पत्रावर आमदारांच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी तात्पुरती स्थगिती दिली पुढील आदेशापर्यंत.
ज्या दिवशी तात्पुरती स्थगिती दिली त्या दिवशीपासून आजपर्यंत मला वाटतं तो मे महिन्याचा विषय ना, मे महिन्यामध्ये ती जी स्थगिती आहे, मे महिन्यानंतर आतापर्यंत दोन वेळा मुख्यमंत्र्यांना निवेदनं दिलेली आहेत, त्याच्यामध्ये निदर्शनं झालेली आहेत, त्याच्यामध्ये म्हाडा पुणे विभागाला विभागाचे अध्यक्ष साकोरे यांना पत्र दिलेले आहेत.
तुम्हाला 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 विश्वासात नाही घेतलं काही पत्र देताना स्थगिती?
याच्यामध्ये मला सांगतो की लोकमान्य नगरमध्ये काय तुम्हाला करायचं होतं, तर लोकमान्य नगरमध्ये आठशे तीन सभासद आहेत. आठशे तीन सभासदांना विश्वासात घेऊन जर तुम्हाला काय करायचं होतं तर करायचं होतं. पण आज पण मी सांगतो, राज्य सरकारच्या हातातनं म्हाडा लोकमान्य नगर सोसायटी गेलेली आहे, कारण तिथं आतापर्यंत चार सोसायट्या एकत्र येऊन दोन छोटे क्लस्टर झालेले आहेत, बरोबर आहे. आणि त्या ठिकाणी चार बिल्डिंग एकत्र येऊन एका डेव्हलपरला एनओसी देऊन प्रीमियम भरून प्लॅन सँक्शनिंगला आहे, प्लॅन सँक्शन होऊन पडलेला आहे, फक्त पण हे दिलं जात नाहीये. त्याच्यामुळे आमचा एकच रोष आहे, आमचं एकच म्हणणं आहे की एवढं पुढे गेल्यानंतर आता ऑलरेडी विकास सुरू झाल्यानंतर मग हा काय प्रकार आहे स्थगितीचा, हा कुणाला विचारून केलेला आहे? कुणाच्या स्वप्नातलं लोकमान्य नगर आपल्याला घडवायचंय? आता आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी डेव्हलप केलेलं आहे त्या लोकांना काही प्रॉब्लेम आलेला नाहीये, काही झालेलं नाहीये.
दरम्यान लोकमान्य नगरचा विकासासाठी मी प्रयत्नशील असून यावर लवकरच तोडगा काढेन. केवळ लोकमान्य नगरचा नव्हे तर संपूर्ण कसबा मतदारसंघातील जीर्ण झालेल्या सोसायट्या यांचा विकास करायचा आहे. अजून एकदा लोकमान्य नगरच्या नागरिकांशी चर्चा करणार असल्याचं रासने यांनी म्हटलंय.
त्या पन्नास इमारतीमध्ये जर अशा दोन दोन इमारती दहा दहा वीस वीस वर्षांनी होऊ लागल्या तर त्या पन्नास इमारती लवकर विकसित होऊ शकणार नाही आणि इन्फ्रास्ट्रक्चरवर त्याचा परिणाम होईल. रस्ते चांगले असणे, इन्फ्रा ड्रेनेज चांगलं असणं, पाण्याची व्यवस्था असणं, तिथं ग्राउंड असणं, तिथं पार्किंग प्रॉपर असणं, येणाऱ्या पुढील पन्नास वर्षाच्या ज्या पद्धतीने पुणे शहर गतिमान होत आहे, ज्या पद्धतीने पार्किंगच्या समस्या आहेत, इतर सगळ्या समस्या आहेत, त्या समस्या निर्माण होऊ नये याकरता पुढील शंभर वर्षाचा विचार करून एकात्मिक विकास करावा अशी भूमिका मी मांडली. त्या भूमिकेला राज्य शासनाची सुद्धा जी आत्ताची नियमावली आहे त्या नियमावलीमध्ये म्हाडाकरता त्यांनी एक चांगल्या पद्धतीची नियमावली त्यांनी नुकतीच तेवीस जुलै दोन हजार पंचवीस साली त्यांनी जाहीर केली. त्या ह्याच्यामध्ये आणि एक सुप्रीम कोर्टाचे सुद्धा निर्देश आहेत ते त्या ह्या आत्ता भावनात्मक असणाऱ्या लोकांना ते समजले नाही. परंतु ज्या ह्या राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, विकास पुरुष म्हणून जे ओळखलेले गडकरी साहेब असतील, त्यांनी नागपूरमध्ये अशा काही पद्धतीच्या विकासाला ज्यावेळेस स्थानिकांचा थोडा बहुत विरोध झाला तो विरोध तात्कालिक तात्कालिक असणारा विरोध मोडून काढून त्यांनी भविष्याच्या दृष्टिकोनातून विकासाला त्यांनी महत्त्व दिले आणि त्या पद्धतीने त्यांनी तिथल्या डेव्हलपमेंट केल्या. मी नगरसेवक असताना पहिल्यांदा दोन हजार चौदा साली फडणवीस साहेबांनी आम्हाला ती गोष्ट सांगितली.
गडकरी साहेब नेहमी सांगतात की जो पाच जो पुढच्या निवडणुकीचा विचार करतो तो फक्त पाच वर्षाचा विचार करतो, जो समाजाच्या आणि शहराच्या हिताचा विचार करतो तो पुढच्या पन्नास वर्षाचा करतो. अशा गडकरी साहेब आणि फडणवीस साहेबांच्या आदर्शावर काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि त्या अनुषंगाने जो सर्वांच्या हिताचा विचार असेल, शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून हिताचा असेल, त्या दृष्टिकोनातून आम्ही त्याकरता प्रयत्न करत आहोत. नाही, त्यांना मी सांगितलं तुमची भूमिका, पण परंतु आता इथं आलेले चाळीस पन्नास लोक होती, ते एका क्लस्टरमधली एक किंवा दोन क्लस्टरमधली होती. तिथं एकूण पन्नास इमारती आहेत. एकलच्या बाजूने काय आहे, काही जण एकात्मिक विकासाच्या बाजूने आहेत. एकात्मिक विकास असणाऱ्यांची सुद्धा बाजू असणारे भरपूर लोक आहेत, परंतु ज्याला एकात्मिकला विरोध होता ती लोक इथं आली, एकलला विरोध असणारी लोक आली नाही, ते पण त्यांच्या पद्धतीने प्रयत्नशील आहे. जो योग्य असेल तो निर्णय आपण त्या दृष्टिकोनातून करू आणि लवकरात लवकर लोकमान्य नगरचा विकास होईल याकरता मी प्रयत्न करेन.